नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
पुणे. गेले काही दिवसांपासून हवामान सातत्यानं बदल होताना दिसतोय. अवकाळीचे ढग राज्यावर कायम आहेत. सतत हवामान बदलताना दिसतं आहे. राज्यातील काही ठिकाणी अवकाळी पावसाचा इशारा कायम आहे. हवामान सातत्यानं चढ उतार करत आहे. कमी हवामानाचा पट्टा निर्माण झाल्यानं सध्या पावसाला पोषक असं वातावरण आहे. वादळी वाऱ्यासह पावसाचा मोठा इशारा देण्यात आला आहे. जळगावमध्ये अवकाळी पावसामुळे मोठं नुकसान झाल्याचं पाहायला मिळत आहे. भारतीय हवामान खात्याकडून देण्यात आला आहे मोठा इशारा. यामध्ये महाराष्ट्र वि मराठवाडा, विदर्भात आज अवकाळी पावसाचा इशारा भारतीय हवामान खात्याकडून देण्यात आला आहे. आणि हेच नाही तर राज्यभर ढगाळ वातावरण राहण्याचा देखील अंदाज आहे. ढगाळ वातावरणामुळे वातावरणातील उकाडा वाढण्याची देखील शक्यता आहे. विजांसोबत पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घेण्याचं आवश्यकता आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात बरसणारा अवकाळा पाव अवकाळी पाऊस, चक्राकार वारे वाहत असल्याचं छत्तीसगड, तेलंगणा, विदर्भात कमी हवामानाचा पट्टा निर्माण झाला आहे. काही ठिकाणी पावसाच्या सरी बरसणार असतील तरीही अनेक भागांमध्ये उन्हाचा चटका वाढण्याची शक्यता आहे. चंद्रपूरमध्ये देशातील उच्चांकी तापमानाची नोंद झाली आहे. नागपूरमध्ये सूर्य आग ओकत आहे आणि अकोला, मालेगाव, भंडारा, नागपूर, वाशिम, छत्रपती संभाजीनगर येथे पारा चढला आहे. सोलापूर, अकोला, मालेगाव, भंडारा, नागपूर, वाशिम, छत्रपती संभाजीराजेनगर या ठिकाणी पारा चढताना दिसतो आहे. चाळीस अंश सेल्सिअसच्या पुढे तापमानाची नोंद झाली आहे. सांगली, लातूर, जळगावमध्ये जोरदार अवकाळी पाऊस झाला आहे. दुसरीकडे नाशिकमध्ये गारपीट मोठ्या प्रमाणात झाली आहे. यामुळे पिकांचे मोठे नुकसान झाले. ऐन उन्हाळ्यात पावसाने हजेरी लावली आहे आणि मार्च महिन्यात तापमान वाढताना दिसत आहे. राज्यात एकीकडे पाऊस, दुसरीकडे उकाडा वाढतो आहे. मुंबईमध्ये आज वातावरण सामान्य राहिलं आहे. पुण्यातही वात तापमान वाढताना दिसतं आहे. सोलापूरमध्ये देखील पावसाचा फटका बसला आहे आणि काही दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगरमध्ये जोरदार पाऊस झाला आहे.
नवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.